नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मक्याचा चिवडा बघतो आहे. दिवाळीला किंवा फावल्या वेळात खायला किंवा छोट्या भुकेसाठी आपण हा करू शकतो, खूप टेस्टी असतो. तर यासाठी आपण मक्याचे पोहे घेतले अडीचशे ग्रॅम, अडीचशे ग्रॅम शेंगदाणे घेतले, शंभर ग्रॅम फुटाणे घेतले साल काढलेले आणि थोडेसे आपण खोबऱ्याचे लांब लांब काप करून घेतलेले आहे. तर पॅन कढईमध्ये मी साधारण तीन ते चार चमचे तेल घातलेलं आहे, मोठ्या चमच्याने तीन ते चार चमचे, आणि खोबऱ्याचे जे काप करून घेतले ते घालून घेतलेले आहे. व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत हे खोबऱ्याचे काप. जास्त तेल घातलं असतं तर हे खोबऱ्याचे काप जळायची शक्यता असते. अतिशय पातळ पातळ आहेत हे आणि हे थोड्या तेळा तेलामध्ये छान तळले जातात आणि व्यवस्थित आपण काढू शकतो. त्यामुळे का कमी तेलामध्ये हे करून घेतलेले आहे आणि छान असा गुलाबी रंग आला की काढून घ्यायचा, तेल झारून काढून घ्यायचं आहे. एका बाऊलमध्ये किंवा एका थाळीमध्ये टिश्यू पेपर घालून यात त्यावर काढून घ्यायचं आहे, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते निघून जाईल आहे. तर खोबरं आपलं छान तळून झालेलं आहे आणि आता आपण फुटाणे तळून घेऊया. फुटाण्यांचे साल मी काढून घेतलेले आहे आणि हे छान असे तळून घ्यायचे. तर हे पहिलेच भाजलेले असतं त्यामुळे खूप जास्त तळायचे नाही, थोडेसे अगदी एक ते दोन मिनिट तळून घ्यायचे आणि काढून घ्यायचे आहे. तर फुटाणे आपले छान तळून झालेले आहे. हे पण आपण मोठ्या झाऱ्यावर काढून घेतले जेणेकरून एक्स्ट्राचं जे तेल आहे ते निघून जाईल. तर फुटाणे आपले छान असे तळून झालेले आहे बघा. आणि तेल काढून मी टिश्यू पेपरवर काढून घेतले ज्यात खोबरं काढलं होतं. शेंगदाणे पण यातच आपण तळून घेऊया. शेंगदाणे आपल्याला छान असा रंग येतपर्यंत तळून घ्यायचे, खूप जास्त करपू द्यायचे नाही किंवा कच्चे पण राहू द्यायचे नाही. तर हे बघा शेंगदाणे आपले रंग बदललेला आहे आणि छान असे तळून झालेले आहे. तर याप्रमाणेच आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहे आणि सगळे शेंगदाणे एका मोठ्या झाऱ्यावर मी काढून घेतलेले आहे जेणेकरून त्यातलं तेल निथळून जाईल. आणि हे शेंगदाणे आपले काढून घेऊया. तर हे पण मी फुटाणे खोबरं ज्यात काढलेलं त्यातच काढून घेतलेलं. आणि आता आपल्याला जास्त तेल घालायचं आहे कारण पोह्यांना तेल भरपूर लागतं. तर तेल आपलं भरपूर असं घालून झालेलं आहे आणि हे गरम झालेलं आहे. एकदा थोडेसे एक ते दोन पोहे टाकून चेक करून घ्यायचं आणि बघा पोहे छान झालेले आहे. तर यात आता आपल्याला पोहे तळून घ्यायचे आहेत. तर एक एक मूठ किंवा थोडेसे जास्त असे पोहे टाकून तळून घ्यायचे आहेत, खूप जास्त घालायचे नाही किंवा खूप कमी घालायचे नाही. आणि याप्रमाणे काढून घ्यायचे आहेत. तर पोहे मी एका दुसऱ्या थाळीमध्ये काढलेले आहे, त्यातही टिश्यू पेपर घालून घेतलेला आहे. पोहे तेल धरून ठेवतात. तर याप्रमाणे आपल्याला पोहे तळून घ्यायचे आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चॅनल नवीन आहे त्यामुळे जर तुम्ही सबस्क्राईब केलं तरच मला मोटिवेशन येईल. न नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. तर आपले पोहे तळून झालेले आहे. याप्रमाणे सगळे पोहे आपल्याला तळून घ्यायचे आहे.
आणि हे बघा छान असे तळून झालेले आहे. खूप जास्त तेल गरम नाही करायचं किंवा खूप कमी पण ठेवायचं नाही. याप्रमाणे जर आपण तळले तर ते छान तळले जातात. आणि हे याप्रमाणेच आपल्याला सगळे पोहे तळून घ्यायचे आहे. थोडे थोडे करून सगळे पोहे आपल्याला तळून घ्यायचे त्याप्रमाणे. तर मी पोहे एका वेगळ्या याच्यात काढून घेतलेले आहे आणि इथे आता मी काजू आणि थोडेसे बेदाणे पण तळून घेणार आहे. तर काजूचे मी दोन दोन त्याचे फाक करून घेतलेले आहे आणि हे तळून घ्यायचे. तर काजू थोडेसे हलका रंग बदलतपर्यंत तळायचे आणि मग यात बे बेदाणे घालायचे आहे. एका वेळेलाच दोन्ही घालायचे नाही. तर हे बघा काजू आपले हलके रंग चेंज व्हायला लागलेला आहे आणि यात आता आपल्याला बेदाणे घालून घ्यायचे आहे. तर थोडेसे मी बेदाणे पण घेतले आहे, पाव पाव वाटी दोन्ही घेतलेले आहे. त्यामुळे बेदाणे घातले की टेस्ट छान येते. थोडासा तिखट गोड असा हा चिवडा लागतो. तर हे बघा छान झालेले आहे, रंग बदललेला आहे आणि बेदाणे पण छान असे फुलून आलेले आहे. तर हे आपले तळून झालेले आहे आणि हे पण आपण पोह्यांवरच काढून घेऊया. तर एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. दोन चमचे लाल मिरची पावडर घेतलेला आहे, पाव चमचा हळद घालायची आहे यात आणि यात आता चाट मसाला घालायचा आपल्याला. तर एक चमचा मी चाट मसाला घातलेला आहे. थोडंसं आपल्याला आमचूर पावडर घालायचं आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा काळं मीठ घातलेलं आहे, धने पावडर घातलेलं आहे पाव चमचा, मीठ घातलेलं आहे एक चमचा, पिठी साखर घालायची आहे साधारण तीन चमचे पिठी साखर घातलेली आहे आणि थोडेसे मिरे घातलेले आहे. तर मिरे इथे ऑप्शनल आहे, कुटून मिरे घातलेले आहे. तुम्हाला जर वाटलं तर घालायचे, नाही तर नाही घातले तरीही चालेल. हे सगळं आपण मिक्सरमध्ये एकदा फिरवून दोन सेकंदासाठी एकजीव करून घेऊया. आणि हे बघा हे छान असं मिक्सरमध्ये एकजीव झालेलं आहे. तर हे आपल्याला थोडं थोडं करून लावून घ्यायचं आहे. तर साधारण दोन ते तीन चमचे मी पोह्यांना लावलेलं आहे आणि एक ते दोन चमचे शेंगदाणे आणि फुटाणे आणि खोबऱ्याला लावून घेते आहे. तर हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित याप्रमाणे, जेणेकरून सगळ्या याला लागेल आहे. आणि खालचा टिश्यू पेपर पहिले काढून घेतलेला आहे, त्यातलं एक्स्ट्रा जे तेल आहे ते निघून गे निघून गेलं पाहिजे. आणि हे आता छान असं याला मसाला लागलेला आहे. तर खूप जास्त आपण जर थंड होऊ दिलं तर मसाला याला लागणार नाही, त्यामुळे खूप जास्त थंड होऊ द्यायचं नाही. लगेचच तळून झालं की काढून घ्यायचं. आणि सगळं मी एकत्र करून घेतलेलं आहे आता.
तर पोह्यांमध्ये फुटाणे, शेंगदाणे आणि खोबरं पण घालून घेतलेलं आहे. तर हे छान असं एकत्र झालेलं आहे आता. आणि आता आपल्याला एक फोडणी करायची आहे तयार. त्यासाठी कढीपत्ता घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे दहा ते बारा आणि बडीशेप घेतलेली आहे आणि धने घेतलेले आहे. दोन चमचे बडीशेप, दोन चमचे धने घेतलेले आहे. तर फोडणीसाठी आपण तेल गरम करून घ्यायचं आहे. थोडासा हिंग पण घेतलेला आहे. फोडणीसाठी आपण तेल गरम करून घेऊया. इथे मी फोडणीसाठी मी सा साधारण एक ते दीड चमचा तेल ठेवलेलं आहे फक्त, बाकीचं काढून घेते आहे. पूर्ण तेल काढून घ्यायचं याप्रमाणे. जास्त तेल घ्यायचं नाही कारण ऑलरेडी तेलात तळलेले आहे. हे बघा, साधारण एक ते दीड चमचा, मोठ्या चमच्याने एक ते दीड चमचा तेल आहे. हिंग घातलेला आहे पाव चमचा. हिंग झाला की आपल्याला धणे आणि बडीशेप घालायचे. तर दोन चमचे बडीशेप घातलेली आहे. बडीशेप छान होऊ द्यायची तेलामध्ये आणि धने घालून घ्यायचे. तर धने पण आपण दोन चमचे घेतलेले आहे इथे, मिक्स करून घ्यायचे. आणि आता मिरची घालायची आहे. तर मी दहा ते बारा मिरची बारीक कापून घेतलेली आहे. तुम्ही तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्याप्रमाणे घालायचं. खूप जास्त जर तिखट होत असेल तर तुम्ही लाल मिरची पावडर पण कमी घ्यायचं आणि मिरचीचं प्रमाण पण कमी घ्यायचं. तर इथे आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. मी कढीपत्त्याचे पानं खूप मोठे मोठे होते त्यामुळे अर्धे अर्धे कापून घेतलेले आहे. आणि हे बघा, भरपूर असा कढीपत्ता मी घालून घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता कढीपत्ता. आणि हे छान असं कडक होतपर्यंत आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. याप्रमाणे कढीपत्ता कडक होणं गरजेचं आहे. आणि हे छान असं झालेलं आहे. तर यात आता आपल्याला चिवड्यासाठी केलेलं आपण तळून घेतलेलं साहित्य घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून आपण हे साहित्य घालून घेणार आहे चिवड्याचं. आणि हा आता आपला छान असं मिक्स करून घ्यायचं. तर हा आता चिवडा आपला तयार झालेला आहे. याप्रमाणे आपल्याला सगळं साहित्य घालून घ्यायचं आहे. पोहे, शेंगदाणे, खोबरं, फुटाणे सगळं एकत्र आपण घालून घेतलं यात आणि असं छान असं मिक्स करून घ्यायचं. तर याप्रमाणे हे सगळं साहित्य आपण घालून घेतलेलं आहे. सुरेख असा आपला हा चिवडा तयार झालेला आहे. याप्रमाणे तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.